मी काय
तेजसची मम्मी, तुम्हाला कसं वाटतं? संतूर
तुला विचारलं नाहीये.
संतूर मॉम.
अरे तू हलू.
आणि कॅमेऱ्यात बघा.
चष्मा लावतो.
चष्मा, अरे तू कॅमेऱ्यात बघ म्हणजे कॅमेऱ्यात वेळ बघ.
मला असं बघायला लागतं असं.
हा. आरामात आरामात. हा, चालेल चालेल.
जेव्हा तुम्ही गाणं ऐकलं, काय काय रिॲक्शन?
म्हणजे ऑडिओ म्हणजे व्हिडिओ बनवायच्या आधी म्हणजे एक मराठी चांगलं गाणं, म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे म्हणजे वेगळंच होतं गाणं, त्यामुळे आवडलं मला गाणं ऐकायला आणि मी मग कायम ऐकत राहिलो.
बाकीची पण मग एकदा ती त्यांचं कसं आहे, कुठलंही एक जर आवडलं ना, मग ते लाईनीत बाकीचं सगळं एक्सप्लोअर करत बसतात. मग त्याने क्रेटेक्सची, श्रेयसची सगळे एकानंतर एक ते लावून ऐकत बसलेले घरी. मी बोललो, काय चाललंय बाबा तुमचं हे? अचानक तुम्ही एका हे सगळं ऐकता? अरे ते
हे त्यांचं प्रत्येक गाणं मी बघत होतो, ऐकत होतो, त्यामुळे मला हे गाणं त्यातपैकी एक वेगळंच वाटलं. आणि जेव्हा त्यांनी ठरवलं त्याच्यावर म्युझिक व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्याच्यात मी आहे, त्यामुळे एक वेगळंच वाटलं. म्हणजे माझा काय रोल असेल एक मला माहीत नव्हतं त्यावेळेस.
आणि तुला?
मी the first time केलं, कारण की तेजसच्या रील्स मध्ये मी काम करायचे आणि मी हा, थोडं अगदी.
थोडं थोडंच. ती तिकडे ती स्टार बिहेवियर आहे तिकडे तिचं, की मी केलं तर थोडंच करणार, मी पूर्ण काम नाही करणार, माझा चेहरा थोडंच दिसलं.
आणि थोडा बर्डन आलं होतं, पण म्हटलं चला, एवढ्या मोठ्या व्हिडिओमध्ये आपण काम करतोय, तर एकदम खूप छान वाटलं मला.
ओके, जेव्हा तुम्हाला विचारलं की या गाण्यामध्ये तुम्ही कास्ट ॲज अ असणार आहात, काय रिॲक्शन आणि जेव्हा विचारलं तेव्हा बिलीव्ह झालेलं का याच्यावरती?
आणि हा पहिलाच म्युझिक व्हिडिओ आहे ना, त्यामुळे तशी आयडिया काहीच नव्हती. आम्ही फक्त 15 सेकंद 20 सेकंदाचे व्हिडिओ बनवतो, त्यामुळे माहीत नव्हतं. जेव्हा शूट चालू झालं आणि तेव्हा मग थोडा एक हे वाटलं आणि तो ड्रेस बघितला तेव्हा तर एकदमच, आणि पूर्ण व्हिडिओमध्ये मी आहे म्हटल्यावर मग मला आणि म्हणजे काय वेगळंच हे वाटलं.
काय बोलू?
बोल.
मला पहिल्यांदा जेव्हा नंतर जेव्हा मला कळलं की मनीष पूर्ण व्हिडिओमध्ये आहे, तर मला अजून हे खूप नाही नाही, शंका नाही वाटली.
काय याला का आला? माझ्या मुलाला घ्यायला पाहिजे.
बोलू दे.
बोल बोल बोल.
मला खूप भारी वाटलं म्हणायला हरकत नाही, कारण खूप छान वाटलं मला की अरे वा, पूर्ण व्हिडिओमध्ये मनीष दिसणार आणि त्या ड्रेसमध्ये दिसणार, एकदम जो चमकणार आहे. <laughs>
मला हेच एक भारी वाटलं की मी असेन नसेन त्या व्हिडिओमध्ये माझे आई बाबा आहेत त्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ इंटरनॅशनल गेला नसताना तरी मला काही म्हणजे गेला ते चांगलंच झालं, ते हवंच आहे आपल्याला ऍक्च्युली. पण तरी माझ्यासाठी तीच एक बाप गोष्ट होती की रील आम्ही करतो ठीक आहे, पण एका म्युझिक व्हिडिओ, मराठी म्युझिक व्हिडिओमध्ये ज्यात रॅप आहे, ज्यात क्रेटेक्सचं म्युझिक आहे, त्याच्यात माझे आई बाबा आहेत, हेच माझ्यासाठी बाप गोष्ट होती.
बरं, शूट एकंदरीत म्युझिक व्हिडिओचा एक्सपिरियन्स नवीन होता तुमच्यासाठी, मग या शूटमध्ये किती रिटेक्स झालेत किंवा किती धमाल केली आहे, कोणी काय काय मजा मस्ती केली आहे, काय सांगशील?
मजा मस्ती आता खूप केलीच आम्ही, कारण तो ड्रेसच एवढा जड होता, आतून सगळा घामाघूम, आतले सगळे कपडे माझे ओले व्हायचे. <laughs> मग ते मला म्हणायचे आता AC मध्ये बसा, म्हणजे त्या
मग थोडा वेळ AC मध्ये बसायचे, मग परत शॉट द्यायला वगैरे. आणि बरेचसे सिनेमॅटिक शॉट्स वगैरे आहेत त्यात, मग ते अचीव्ह करायला थोडा टाइम लागायचा, रिटेक्स वगैरे व्हायचे. आणि सुरुवातीच्या पहिल्या शेड्यूलमध्ये कसं करण ओमकार जे ज्यांनी शूट केलंय, पूर्ण व्हिडिओ बनवलाय, त्यांच्यासोबत बाबांची माझी ट्युनिंग तर मला तर असं म्हणता येईल की मला सवय आहे शूट करायची, बाबांना फार तर तशी सवय नव्हती, तर ते ट्युनिंग बसायला त्यांना थोडासा टाइम लागला पहिल्या शेड्यूल नंतर. पण सेकंड शेड्यूल पासून बाबांची जी ट्युनिंग बसली, म्हणजे तिकडे रिटेकचा प्रश्नच नाही आला फार तर. मग तिथे पटापट पटापट कामं झाली, मजा यायला लागली. आईला मी बघितलेलं की तिचं पहिल्याच शेड्यूलमध्ये तिचं मेनली काम जे होतं शूटचं, त्यात मी तिला बघितलं, तिला खूप दडपण आलेलं आहे की अरे तेजस कसं करू. मी बोललो तू जास्त काही स्ट्रेस घेऊन, तुला जसं जमतंय तसं कर, स्ट्रेस अजिबात घेऊन. आणि तिने डिलिव्हर केलंय, मला माहिती आहे. मी फक्त
म्हणजे आम्ही जिथे राहत होतो तिथे पण शूट केलं ना, तेव्हा तिकडच्या लोकांसाठी पण ते नवीन होतं. मग त्यांना माहिती होतं आम्ही रील्स वगैरे बनवतो, पण हे काहीतरी वेगळंच आहे, त्यामुळे त्यांना पण एक वेगळं बघायला मिळालं.
त्यांना
ड्रेसमध्ये होतो आणि त्या ड्रेसमध्ये आणि तिथे शूट चाललेलं, त्यामुळे त्यांच्यासाठी हे नवीन होतं.
अजून आयडिया नसणार आहे की काय.
हा व्हिडिओ येईल युट्यूबवर आणि ते बघतील तेव्हा त्यांना म्हणजे कळेल नक्की हे काय आहे.
बरं, आता तेजसला मला बुचकळ्यात टाकायचंय थोडं की तुला कोणाचं काम आवडलं, आईचं की बाबांचं?
हो.
आई. अरे बाबांना आहे की नाही, फॉलोअर्स आहेत की नाही, प्रेम करणारे सगळे आहेत की नाही. आणि सर्वात मेन म्हणजे काय माहितीये, बाबा आणि मी रील मध्ये असतोच हे लोक गृहीत धरून चालतात. पण जेव्हा जेव्हा पण मी असं माझ्या दुसऱ्या फॅमिली मेंबरला असं इन्क्लूड करतो ना, आणि आतापर्यंत आईचं कसं आहे माहितीये, आईचं असं असायचं की मला मग घेऊ नको रे, माझा फक्त आवाज घे रील मध्ये, माझ्यासारखे 15 रिटेक, फक्त आवाज घे माझा. आणि मग जेव्हा मी हळूहळू आईला इन्क्लूड करायला लागलो ऑन स्क्रीन रील मध्ये, तेव्हा लोक अरे काकू पण आल्या, काकू पण आल्या, शेटे काकू पण आल्या. मग आजी काका असं नको वागा.
काका असं नको बघा.
आणि मग आजीला पण इन्क्लूड, अरे आजी पण आली, आजी पण आली. म्हणजे तो एक वेगळा क्रेजच आहे जे मजा येते. तर आई म्हणेन आई.
त्याला जेवायला पाहिजे.
हो.
बरं. आता श्रेयस आणि कुणालबद्दल काय सांगशील? तुमचं त्यांच्यासोबत बॉन्डिंग कसं झालं? त्यांनी काही त्यांचे
त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानीन, त्यांनी आम्हाला ही संधी दिली. मला एकट्याला नाही किंवा आम्हा तिघांना आणि आकाश आणि आमच्या सगळ्या ग्रुपला त्यांनी ही संधी दिली, म्हणून क्रेटेक्सचे आणि श्रेयसचे खूप खूप आभार, धन्यवाद. तर तू.
बॉन्डिंग.
तर मी कायच बोलणार, कारण क्रेटेक्स सोबत आधीपासून I think so last year पासून आमचं बोलणं चालणं होतंच. त्यानेच समोरून आम्हाला म्हटलं, मला आणि आकाशला, की मला तुमचा कंटेंट वगैरे आवडतो. आणि तेव्हा म्हणजे मी कधी डीजे आणि क्लबिंग हे सगळं मी एक्सप्लोअर केलंच नव्हतं, मला त्यातलं काही फारसं माहीत नव्हतं. पण मग पहिल्यांदा त्याने आम्हाला इन्व्हाइट केलेलं आकाशला आणि मला आठवतंय. आणि आकाशला I think so माहीत होतं की तो शूट्स वगैरे करायचा आधी, तर त्याला क्लबचं एन्व्हायरमेंट माहीत होता. पण माझं असं होतं की यार ते क्लबच्या गाण्यांवर मी कसा नाचणार यार, मला ते नाही, आपण कसं गणपतीत मस्त ढोल ताशावर आपण नाचतो, पण मी तिथे त्या माहोलमध्ये गेलो आणि तिथे क्रेटेक्सने जो मराठीचा टच निर्माण केलाय त्याची जी मजा बघितली तेव्हा मला ती मजा आली. मग तिथून त्याची ते असं म्हणता येईल. आणि श्रेयसचं पण मला फार तर आधी माहीत नव्हतं, कारण मी रॅप पण असं फार आधी ऐकलं नाहीये, मराठी असू दे किंवा दुसरं काही. पण मग त्याची म्हणता त्याची पर्सनॅलिटी असं म्हणता येईल, ती मला भारी वाटली. पहिल्यांदाच एकदाच I think so आम्ही शूटसाठी भेटलेलो ह्या शूटच्या वेळी, आणि पहिल्याच ह्याच्यात क्लिक झालो आम्ही एकत्र, मस्त गप्पा मारल्या, बोललो, एन्जॉय केला आम्ही एकत्र पूर्ण शूटचा प्रोसेस.
बरं, आता तुमच्याकडून ऐकायचंय ते म्हणजे तुम्ही बिग बॉस बघताय का आणि कोण आवडतंय, कोणाचं म्हणजे एन्जॉय करताय?
हे या दोघांना विचार.
नाही, अजिबात मी अजिबात नाही बघत.
ही
एक्सप्रेशन कळले मला.
ही बघते, ही लावते म्हणून मी बघते.
तुम्ही ऑपिनियन पण विचारा हवं तर कंटेंट ते पण सांगेल कंटेस्टंट बद्दल.
बिग बॉस मधले कंटेस्टंट
आवडता कंटेस्टंट.
आवडता कंटेस्टंट निक्की जास्त आवडते. निकी, कारण ती ऍक्च्युली ती पहिल्यापासून बाई झालं, इथे झालं ऍक्च्युली.
ते ही ते स्वतःला तिच्यामध्ये बघ.
नाही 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 नाही, नाही, असं नाही. ती खेळते गेम.
एंटरटेनिंग आहे.
हा हा, ती गेम खेळते पहिल्यापासून. बाकीचे मेंबर आत्ता आत्ता सुरू झाली आहेत. जे त्यांनी सुरुवातीपासूनच त्यांचा तसा रिस्पॉन्स हवा होता तो आता जरा हा आत्ता, हा आत्तापासून.
पॅडी वगैरे आता मी नाही बघत.
नाव सगळे
मला मित्र सांगतात.
त्यामुळे निक्की निक्की तांबोळी जास्त आवडते मला. बाकीचे पण आहेत चांगले, अंकिता आहे त्याच्यामध्ये, आर्या जाधव आहे. आणि आता जरा जोर धरलाय बिग बॉस मध्ये पहिल्यापेक्षा. जे टीम बी खूप मागे होती, आता पुढे आले. आणि टीम ए मध्ये थोडं आता फूट पडलेली आहे थोडीशी.
फुल अपडेट दिला.
तुम्हाला?
तुम्ही काय?
मला आर्या, ती आर्या आवडते, म्हणजे ती सगळ्यांबरोबर फाईट करते.
का का इकडे का आला, का आला?
का
ते का आला, ते का आला, का?
बोलत आहे ना ती एवढे खास खेळत नाही.
नाही नाही, पण ती सगळ्यांबरोबर भांडते.
अच्छा.
घाबरत नाही कुणाला, म्हणून ती हा, काल तर रितेश पण म्हणाला आर्याचं चांगलं चांगलं खेळते, इंडिव्हिज्युअल गेम खेळते ती, ग्रुप बरं असं डिपेंड नाही, स्वतः फाईट करते म्हणून.
आर्या. मला मला छोटा पुढारी आवडतो.
घनश्याम.
भाई अपना फेवरेट है वो. और सूरज चव्हाण, झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक, ये दो ही है आणि रितेश देशमुख, बस और कुछ नहीं चाहिए जिंदगी में.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
तुमच्या फॅन्सना आता जाता जाता काय सांग?
हा म्युझिक व्हिडिओ बघा, हा आमचा पण पहिला आहे आणि एन्जॉय करा आणि आम्हाला असंच प्रोत्साहन द्या. जसं रील्स मध्ये देत आलात तसंच या म्युझिक व्हिडिओला पण तुम्ही शेअर करा आणि हा, रील्स बनवा.
रील्स बनवा त्याच्यावर.
तेच आहे की नवीन जो व्हिडिओ होते त्याला चांगलं प्रोत्साहन द्या, आवडीने बघा, आवर्जून बघा कसा आहे.
शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा.
मुळात एन्जॉय करा.
येस.
तुमच्या आईबाबांना पण घ्या रील मध्ये आणि त्यांना पण तांबडी चामडीवर डान्स करायला लावा या गाण्यावर.
आणि आम्हाला पाठवा ते गाणं, आम्ही आमच्या स्टोरीवर टाकू.
हा, आम्हाला पाठवा, स्टोरीवर टाकू. येस.
आता ते तुमच्याकडून थोडं होऊन जाऊ देत ना आणि विथ स्टेप.
कसं बसून
हा, बोललात, गायलात थोडस, तुम्हाला जेवढं जमतंय तेवढं.
आहे काय?
पण मला ते रॅप
थोडस एक.
एक लाईन तुम्ही असं असं करा, मी गातो. थांबा, मी सुरू तर करतो. 1 2 3 गो. तांबडी चामडी चमकते उन्हात, लक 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 लक.
Thank you.
Thank you.